येतोय याच्या मोबाईलमध्ये सिम टाकले, हा तो सोडतच नाही मोबाईलला, शेजारीच जाऊन पैसे.
कळलं का? बांगड्या भराय पैसे देणार आहे का?
माझं लेकरू किती काम करतोय क बाई कर, किती ग गुणाचं आहे पण माझ्या बापाची, माझं पण आहे म्हणा. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, आमच्या घरात झाले ते भांडणं मम्मी पप्पाची, कशावरून झाले ते हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या घरात फूट पाडणार पाडणारा माणूस कोण आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा करा. माझ्या मम्मीला खूप वाईट वाटतंय, तिला वाईट वाटतंय म्हणून ती हसतीये, तर ती गोष्ट वेगळी आहे, सोडून द्या. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे व्हिडिओ बघायला. तर शेवटपर्यंत बघा आणि प्रेम द्या खूप सारं. <laughs> म्हणले का तुला कीर्तन देईन? मी म्हणले का?
नाही. नाही म्हणलं.
दाजी म्हणला ना, मग दाजी कोण घ्यायचं, माझ्याकडून नाही घ्यायचं.
हां.
जा.
हं.
हां, माझ्यापाशी सारखं उभं राहून नाही जमणार, कळलं का?
काय?
तो दाजी आणि तू उठतोय का बघा आता. आठ वाजता उठन म्हणला होता, माहिती का तुला?
किती वाजला असेल?
साडेआठ वाजलेत.
साडे साडेआठ.
हा उठव.
हां, साडेसात. आठ.
वडकी काय घाबरतो रे तू दाजीला.
मी का
I I शिंकत आहे बघ कसं मागं पळत आहे. मम्मी तुझं लिओ की एक नंबर आहे. हा ना, एक नंबर. अरे तोंडावर घेतलं. अय काय बुवा, जाऊ दे, मी नाही देणार मग कीर्तन, मला नाही येत. हा <laughs> तुम्हाला सांगत होती ना चपाती कशी करायची.
माझा काही व्हिडिओ घेऊन. हा, कोणचा फोन आला
कोणाचा फोन आला? आण बरं मोबाईल इकडं. माझा नाही बाई, मम्मीचा आहे.
सकाळी? कोणाचा आला?
शोभा. तर माझी मम्मी मला चपाती करायला शिकवीत होती, परत म्हणती माझा घेऊ नको व्हिडिओ, मला घाम आलाय. फॅन वाढवू का जरा?
नको, मग चपात्या भाजत नाही चांगल्या.
नको? ओके मम्मा. काय केलंय ग भाजी?
भाजी हा मुलगीच्या मोडाची केली, कारली करणार.
हुलग्याची केली वाटतं. हा, कारलं तर रात्री शिजवीत असती ना ग.
नाही ग, रात्री कशाला, मग ताजं ताजं शिजवते, त्याला नाही टाइम लागत.
बरं बरं ठीक आहे ठीक. Okay mamma.
दोनच मिनिटाचं काम आहे.
बरं मम्मा. काय ग तू आज माझ्या बरोबर? अरे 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 अरे.
नंतर कधी.
पप्पांची चालली गणपतीची पूजा आंघोळ झाल्यानंतर ना. माझ्या पप्पांचे दोन्ही हात दुखतात, ते ते लय वेळा गाडीवरून पडलेत म्हणून. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोनिया. मोनिया.
आ तू सारखा सारखा माझ्या जवळ येऊन उभा राहू नको. तुला म्हणलंय तुझा दाजीन तू बघून घे बुवा, लय त्रास देतोय.
हा.
त्या दाजी बोलला ना तुला, उठव जा. पैसे
कळलं का? बांगड्या भराय पैसे देणार आहे का?
नाही देणार,
बँकेत येणार नाही सही करायला.
सही देणार नाही पप्पा.
हा
तीनशे रुपया पायी
हा
जाऊ दे. तुम्हाला नको का पैसे? नको मम्मी.
येणार येणारच नाही. नाही नाही, जायचंच नाही बँकेत मला. तुम्ही मला बांगड्या भराय पैसे देत नाही, मी काय येऊ बँकेत? नाही येणार. तुम्ही जा, द्या काढून पैसे.
तुम्ही तुमचं तुमचं पैसे आहेत तुम्ही काढा. डॅडी आता काय करायचं आता? तीन द्या ना पण तीनशे रुपये किती मागत ती. तुम्ही पण ना.
आज मला हट्टीने बांगड्यांना तुमच्याकडूनच पैसे पाहिजे. मला पोरीचं नको, कोणाचं नको.
हा कोणाचच लागत नाही नाही का?
हा,
माझ
तुझं पण नको, पप्पाचंच पाहिजे.
नको, पप्पाच पाहिजे का?
हा, पप्पांनीच पैसे द्यायचे मला.
आता काय करायचं?
मी कालपासून बांगड्या भरल्या नाही तेवढ्यासाठी. मला तुमचंच पैसे घ्यायचं बांगड्यांना.
आम्ही बघितलं होतं, उघडं होतं ते दुकान, पण आम्ही नाही गेलो. मम्मी म्हणली पप्पाच पैसे पाहिजेत बांगड्या भरायला.
हा,
मरू दे तशीच तिकडं. आता काय करायचं?
मरू दे मेले. तुम्हाला
राहू दे, चारच बांगड्या राहिल्यात पप्पा तिच्या हातात, द्या की पैसे.
तुम्हाला खायला कोण घालीन मेले?
नाचायला नाही न्यायची म्हणतात. मी करीन म्हणा मसाले भात, त्यो नाही खायचा आता तुम्हाला. आ
आता मसाले भात खायचंय.
डॅडी देऊन टाकावले. असं असतंय व्हय, एवढं काम करते ना ती. बांगड्या भरायला पैसे देत नाही तुम्ही तिला. तुम्ही तिला बडीशेप आणून देत नाही हो, किती खोटे आहेत.
मी तीस रुपये दिले तेव्हा एक बडीशापची पुडी आणली.
आधी अहो मम्मी, मम्मीला बडीशेप खायची होती, पप्पाने आणली नाही. मम्मीने तीस रुपये दिले मग आणली.
मी म्हणलं एक बडीशापची पुडी आणा.
नाही.
मला म्हणलं बस.
मग काल बोलायची की आपण हॉटेलमधनं पण घेतली असती का?
अग अरे बोलत होती मम्मी, आधीला सांगितलं का बडीशेप आणायची आणायला, म्हणलं नाही सांगितलं, जाऊ देवले आपण कायमच घेतो त्यांच्याकडून, ते देतात ओळखीचे आहेत म्हणून, पण नको म्हणलं.
हा. काय फायदा? मग बारा तारखेला मी पण येऊ नको ना?
हा नका नका सहीच नाही घेतली म्हणलं काय घ्यायचं? बांगड्या बऱ्या पैसे दिले तर
मग तू काढू जा
<laughs> कसे हसतात पप्पा. याला काय अर्थ आहे डॅडी, द्या ना तीनशे रुपयाची तर बात आहे फक्त.
त्या बापाची ओप आणि मग माझ्या मला पैसे, माझ्या बापाची ओपली नाही म्हणजे सगळी पाहिजे.
आयो आता काय, नको नको ते नको नको,
घाम तर नाही ना गाळला. नाही नाही घाम बापाने कमी ठेवलं, घाम गाळा का मग मग म्हणायचं का माझ्या बापाचं.
काम नाही करायचं काय नाही, पण माझ्या बापाची
बापाची
ये इकडं.
माझं पण आहे म्हणा.
म्हणा माझ्या बापाची, तुमच्या बापाची नाही.
हा,
आता तुमचं नाही म्हणा, माझ्या बापाची आहे.
तुमचं नाही.
पप्पाला म्हणा माझ्या नावावर कधी करणार वावर?
मला वावर कधी करणार? करायचीच नाही,
नाही करणार.
जेवायला नाही मिळणार म्हणा.
करायचीच नाही.
जेवायला देणार नाही म्हणा.
नवीन येणार नाही.
जावाई घरात फूट पाडितोय, जावाई घरात फूट पाडितोय ह्या जावयाला.
खोट नाही पाडी, खोट नाही पाडी.
हा, बाप लेकांमध्ये फूट पाडायचं काम चालवलंय. हा बघ तुला पप्पा म्हणतात घराच्या बाहेर निघ. आ आता काय करायचं?
काय नाही.
काय नाही आलं बिचारा बसलं परत. बोक्या कधी बोलायला शिकायचं र तू?
मग हा.
हा चॅप्टर हो रे, चॅप्टर हो बोक्या.
संपर्क होतो.
हा
एवढी गमेला शिडीला ठेव जा.
हा.
तू नाश्ता केला ना, जा काम कर आता.
हा.
एवढ्या एवढ्या ठेवायची फरकट वालाच्या वाचले घेत खाली.
बाय बाय चालले पोरग कामाला. तर गाईज आम्ही करतोय आता नाश्ता.
बरं काही दे- द्यायचे त्यांना बघ.
तुम्हाला काय पोहे?
दे.
हा भाजी खातो?
हा, बा पोह्यामध्येच भाजी दे.
देत
बर.
बर ठीक आहे, मोठी दे. या मंडळी नाश्ता करायला. आज नाश्त्याला आमच्याकडे आहे पोहे, पनीर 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 क्रिस्पी, काजू मसाला आणि चपाती.
काजू मसाला.
हे सगळं आम्ही आता खाणार आहे नाश्त्यामध्ये. रात्रीचं उरलेलं आणि पोहे आत्ताचे. चला मस्त मस्त खाऊ. आणि पुरी आणि चहा पण खाणार आहे मी.
बस बस बस.
तर गाईज बघा गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आपल्या घरी जास्वंदीचं झाड कसं भरून आलंय. आणि आता आपण जाऊया माझ्या मम्मीकड. हे आहे आमचं जुनं घर, आमचं चिक्कूचं झाड, त्याला चिक्कू यायला लागलेत. आयुष्यपत मम्मी तुळशी किती मोठमोठ्या झाल्यात. ओ my God, आपण राहत होतो तेव्हा नाही झाले एवढ्या मोठे.
बघ ना
गाईज आम्ही होतो. हा
आंबा, बघ ना आंबा.
आंबा बघ तिकडे, आंबा दोन आलं.
हा आंबा चांगला आलाय बर का. अगं पण हे किती माजले ते आता आणि तशा येत नाहीत.
बघ ना आता.
वा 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 वा, भारी आहेत.
पाणी आहे ना ग त्यांना.
हा मस्त आहे मस्त आहे, एक नंबर. आम्ही ह्या घरात राहायचो पहिले, ह्या ह्या घरात राहायचो आणि तेव्हा तुळशीची झाडं होती पण एवढी मोठी नव्हती. आता बघा केवढी मोठी झाली आहेत, बापरे, एक नंबर, छान वाटतंय. वास. चला तुम्हाला आमचे केळीचे झाडं दाखवते,
आळू, केळीचे झाड, हळद.
आळू आळू पण दाखवते. आळू सगळं आहे आमच्याकडं, सगळं. तिकडे बघा ते पपईचं झाड आहे, हे लिंबूचं झाड आहे, आपले केळीची झाडं, मधी हळदीची झाडं आहेत आणि इकडे आहे आळू. इकडे आहे माझा भाऊ, मटणातला भाऊ.
हा हा.
<laughs>
झालं का शांत भाऊ?
भाऊ बसला होता आधीच्या शेजारीच, मी इकडे आल्यावर आलाय वाटतं.
हा. अरे काय भाऊ,
दाजीने पाठवलं का तूच आला?
नाही.
दाजीने पाठवलं का? अरा. ते वर्क फ्रॉम होम करतोय आणि त्याचा आज सुट्टी आहे, पण ओटी म्हणून तो म्हटला चल एक्स्ट्रा पैसे येतील. तर तो बसलाय लॉग इन करून आणि याचा मोबाईल घेतलाय, कारण आधीचा मोबाईल नीट चालत नाही, त्याचा मोबाईल खराब झालाय आणि इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. याच्या मोबाईलमध्ये सिम टाकले, हा तो सोडतच नाही मोबाईलला, शेजारीच जाऊन बसतोय मोबाईलचा. कालपासून चाललंय, आता पण मूड ऑफ आहे त्याचा, कारण त्याचा मोबाईल त्याच्या हातात नाहीये. बघा देवा,
काय लागत तुला मोबाईल?
काय माहिती कशाला लागते.
होय भाऊ,
अय बोक्या, काय म्हणती मम्मी,
हा. हा.
मोबाईल कशाला?
कशाला पाहिजे मोबाईल तुला?
कशाला असं?
असंच काय होतं मोबाईल हातात घेतल्यावर?
हा. काय नाही असं.
<laughs> काय नाही, असंच.
हा.
उंदीर आला ना इथं,
हा. हा.
त्याला बारकडी पिळायला लावतो जाई मोठ्या.
मग पिळ बारकालीचे, थांब जरा, पिळ चल, उठ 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 उठ, काम कर पटा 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 पटा.
अगं नाही पिळता यायची ती.
अगं तू थांब,
चड्डी पिळ.
ए अगं पिळू दे ना ग, हाय ती पिळ पिळ.
हा पिळ.
बर बरं, दोन हात लावायचे असतात, आहेत का दोन हात तुला?
हा.
आणि लाव पिळ चल चांगली, काना काना पिळ. अरा रा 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 जोरात जोर लाव, लाव जोर, लाव जोर.
हं.
खातो का नाही?
हा.
अरे खातो का नाही रे तू?
हा.
मम्मी मला खरं सांग, यांनी कपडे पिळल्यावर तू परत पिळीत असणार आहे.
हा पाणी लागते.
आम्हीच कपडे पिळताना पिळायचो तर मम्मी परत पिळायची. आम्ही कपडे धुतलेली मम्मीला कधी आवडली नाहीत. देवा, म्हणून मी धुवायचीच धुतच नव्हते मम्मी.
मग काय चांगलं दुखते तर माणसाला बरं वाटत.
हा चांगली धुतलेली लेकरं धुत होती ना कशी का ना, तुझं असंही.
आता काय होतंय चांगलंच करायचं.
बर. अरे गाड्या नको बघू, अंगावर पाणी येतंय ते बघ, लांब हात धरून पिळ. बघा माझा भाऊ किती काम करतोय. एखादी पोरगी असेल तर पाठवून द्या आमच्याकडं. चला, आम्हाला फक्त खायला प्यायला बनवता आलं तरी बास झाली हाय ना. मग काय तर आम्हाला लय हुशार नको हाय ना बाई.
हा.
आ हा म्हणतोय. गोरी पाहिजे का काळी पाहिजे? गोरी पाहिजे. <laughs> आणि काळीला काय होईन? काय नाही व्हायचं. आणि काळीच भेटली तर मग बाई
नाही मी गोरा आहे.
तू गोरा आहे होय. बर. <laughs> उंदीर हसतोय. आ तर दाजी काय एक सेट झाला, दोन झाले पाहिजेत, दोन दोन हजार पाहिजेत मला. दुसरा करता पटकन करा, आता मी आवरणार आहे. हा
याच्यावर काय जेवढं काम करेल तेवढे पैसे भेटतात का?
हा, जितकं सेट करतील तितके पैसे भेटतात. हा आता एक सेट केला ना दोनशे रुपये भेटले.
आणि मग हा का?
हा पंधरा मिनिटात. पण आता मी त्याला करून देणार नाही ना, त्याने दिवसभर काम केलं ना तीन हजार रुपये निघतील त्याचे. पण आता माझं व्हिडिओची नाटकं आहेत ना मधी. माझं लेकरू किती काम करतोय क बाई कर, किती ग गुणाचं आहे ते पिल्लू. अगं माझं छकुल. आ कल कल काम कल. बाहेरच आहे का रेड बाई? आता कसं तरी काय करी ती. तर मंडळी माझी मम्मी घालणारी साडी ते मी दाखवेल तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. माझा भाऊ त्याला किती कामं करतोय बघितलंच असेल तुम्ही, आणि आमच्या घरात पण कशी भांडणं झाली बघितलीच असेल असतील तुम्ही. तर <laughs> हसतीये मम्मी. <laughs> लय भांडणं झाली, घमासार भांडणं झाले ते. आणि पप्पांनी काही पैसे दिलेच नाही शेवटपर्यंत.
तीनशे रुपयासाठी एक लाखाचा लॉस केलाय पप्पांनी.
हा पप्पांनी तीनशे रुपयासाठी एक लाख रुपयाचा लॉस केलाय. पप्पांनी पंगा घेतला पण पप्पांचा लॉस झालेला आहे आणि त्यांनी तरी पण नाहीच तीनशे रुपये दिलेले. आता काय माहिती काय होतंय, हाय ना मम्मी? तुला काय वाटतंय काय होणार आहे आता?
मला देणार शेवटला.
हा देणार आहे.
हा
आणि तू सही देणार का मग?
हा देणार की,
सही देणार पप्पाला? देणार होय. पण पप्पाने तीनशे दिलं तरच देणार ना.
तरी पण आता काय होते नाही, नाही दिलं तरी द्यावाच लागेल ना, आता काय करायचं.
तो लय जीव येवली पप्पा जा तिकडे, नाही तर काय दीन म्हणती. तर मंडळी कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.